तीन करोडच्या आसपास, तीन करोडच्या आसपास, तीन करोडच्या आसपास दहा लाख गाड्या येण्याची शक्यता आहे सोबत, कारण तितकं साहित्य लागणार आहे, तितक्या वस्तू लागणार आहे ज्याच्या त्याला.
दहा लाख गाड्या आणि तीन कोटी मराठा समाज जाणार मुंबईला आरक्षण मिळवण्यासाठी. बघूया काय म्हणतात मनोज जरांगे पाटील.
सव्वीस तारखेपर्यंत आम्ही मुंबईत जाऊ आणि तीन करोडच्या आसपास शंभर टक्के मराठा त्याच्यात सहभागी होणार. बाहेर जायचंय, ते काय जवळ जायचं नाही, दहा वीस किलोमीटर म्हणून गेले उद्या सकाळी आले माघारी, इथं यशस्वी होऊन यायचंय. इकडचे पण कामं उरकायचे आणि तिकडं मुंबईला सुद्धा झुंज द्यायला जायचे. कामं करतायत सध्या शेतातले, वीस दिवसात सगळे शेतीचे कामं उरकून घेऊ. जसं छत्रपती शिवरायपूर्वी लढायला निघाल्याच्या नंतर सगळं सामग्री, पाऊस असो, चिखल असो, वारा असो, मुसळधार पाऊस असो, सगळं साहित्य सोबत असायचं, त्याच वेळेस विजय व्हायचा. त्या स्वराज्याचा विचार घेऊन आम्ही सुद्धा बाहेर जायचंय, ते काय जवळ जायचं नाही, दहा वीस किलोमीटर म्हणून गेले उद्या सकाळी आले माघारी, इथं यशस्वी होऊन यायचंय. गाफीलपणानं आंदोलन करून चालणार नाही, नियोजनबद्ध हा कार्यक्रम करावा लागणार आहे. त्यासाठी वीस दिवसाची तयारी आम्हाला गरजेची होती. त्यामुळं शेत आम्ही दोन अंग आहेत आम्हाला, शेतकरी पण आम्हीच आहे, शेती आमच्याकडेच आहे आणि मराठ्यांना आरक्षण पण मराठ्यांनाच मिळवून द्यायचं स्वतःचं स्वतःला. त्यामुळे शेतीचंही नुकसान नाही झालं पाहिजे आणि इकडं मराठ्यांच्या आरक्षणाचं नुकसान नाही झालं पाहिजे. इकडचे पण कामं उरकायचे आणि तिकडं मुंबईला सुद्धा झुंज द्यायला जायचे आणि आरक्षण मिळवून यायचे. यासाठी आमची तयारी पूर्ण झाली. दहा लाख गाड्या येण्याची शक्यता आहे सोबत, कारण तितकं साहित्य लागणार आहे, तितक्या वस्तू लागणार आहे ज्याच्या त्याला, आणि तीन करोडच्या आसपास शंभर टक्के मराठा याच्यात सहभागी होणार.
पाटील, मागच्या दोन्ही वेळेस तुमची म्हणजे तब्येत खूप खालावली होती. आता तिसऱ्यांदा तुमच्यावरती उपोषणाची वेळ आहे. प्रकृती स्वास्थ्याचा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे.
नाही, समाजासाठी त्या विषयाला मी किंमत नाही देणार. हां, मधल्या काळात मी दौरे करतोय, त्रास होतो, त्यामुळं मला दोन तीन दिवस तरी ॲडमिट व्हायलाच लागतं, ते येईल, ते करील पण पण ज्या दिवशी मी एखादं आंदोलन पुकारलं त्या दिवशी माझ्या शब्दावर मी ठाम असतो आणि कठोर पण असतो. मी मागं सरकत नाही. मग एकदा ठरवलं उपोषण होणार, ते कठोर होणार आणि मराठी करोडोच्या संख्येनं मुंबईत धडकणार. मराठी तयारीला लागलेत हे सरकारला वेळेवर दिसेल, मराठी किती ताकदीनं धडकणार
चोवीस तारखेला क्युरिटी पिटिशनवर सुनावणी आहे. वीस तारखेला तुम्ही निघताय, मग चोवीस तारखेपर्यंत का थांबत नाही, वाट का बघत नाही चोवीस तारखेची?
आहे. चोवीस तारखेचा आमचा काय संबंध? अजिबात नाही. आम्हाला वेळ लागतोय, आम्ही त्यांना एक घंटाही वेळ दिलेला नाही. कारण काय असतं, मी पुन्हा तेच सांगतोय की आत्तापर्यंत काही महाराष्ट्रात आणि भारत देशात असं झालेलं आहे, जनता लाखोच्या संख्येनं आली आणि माणसं त्या भापीत गेली. जनता आमच्या मागे म्हणल्याच्या नंतर आम्ही काही करू शकतो ना, अचानक निर्णय घेतले. खूप असे आंदोलन किती मोडीत निघालेले, खूप शेकडेने या साठ सत्तर वर्षात. त्यामुळे आम्हाला ती गाफीलपणा करायचा नाही, ती चूक आम्हाला नाही करायची. नियोजनबद्ध काम करायचे. जनता पाठीशी लाखा नाही म्हणून लगेच घोषणा करायची, चला रे पंचवीस डिसेंबरलाच मुंबईला, फसवायचं मराठ्यांना, अपयश आणायचं आहे. तुम्ही जर आंदोलन चालक असाल तर तुम्हाला खूप दूरदृष्टी ठेवून करायला लागणार आहे, चाणक्य बुद्धीनं काम करावं लागणार आहे. आणि नियोजन केलं तर समाज हरत नसतो, समाजाचं नुकसान होत नसतं. त्यामुळं आम्हाला दहा वीस दिवसाचा वेळ लागतोय, कारण पाठीमागं टेन्शन नाही आलं पाहिजे. कामं उरकून गेल्यावर तिकडं तो निवांत झोपला पाहिजे की इकडं काय काम राहिलं नाही, टेन्शन फ्री काम तिकडं करणार तो, आमच्यासोबत कायमस्वरूपी राहील. नसता अचानक न्याला एस टीने नेल्यासारखा माघारी आणला, काय सोबत नसलं चालतं मग एक दिवसासाठी. तुम्हाला लढाई जिंकून यायचं, तुम्ही असं गाफीलपणानं जाणार. त्यामुळं चोवीस डिसेंबर चोवीस त्यांच्या तारखेचा आमचा काही संबंध नाही आहे, आमच्यासाठीचा तो वेळ आहे क्युरिटी पिटिशनचा. आणि क्युरिटी पिटिशनचा विषय असा आहे, आम्ही ते कधीच नाकारलेलं नाही. आंतरवालीच्या आंदोलनामुळं आणि या राज्यातला मराठा समाज एक झाल्यामुळंच क्युरिटी पिटिशन दाखल झालेली. हे सरकारनं आम्हाला पण त्यावेळेस सांगितलेलं आणि आम्हालाही माहिती आहे, आम्ही ते नाकारलेलंच नाही. पण इंदिरा साहनी जजमेंट सांगतं पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण नाही टिकत. मग ते पन्नास टक्क्याच्या वर जाऊन पुन्हा तेच पाडे मोजायला लागतील आम्हाला, पुन्हा तेच एन टी विजयंतीसारखं ते टिकणार आहे का? हा, जर क्युरिटी पिटिशन ओपन कोर्टात घेतली तर भोसले आयोगामध्ये ज्या त्रुटी राहिल्या होत्या त्या सॉरी गायकवाड आयोगामध्ये ज्या त्रुटी राहिल्या होत्या त्या भोसले समितीनं पूर्ण केलेल्या आहेत. त्या समितीचा अहवाल पुन्हा वाचला जाईल, त्या त्रुटी भरल्या त्या वाचल्या जातील, मग मराठ्यांचं आरक्षण टिकण्याची शक्यता आहे, मग टिकण्याची शक्यता आहे.
सरकार.
आम्ही ते नाकारलंच नाही, पण आमचं म्हणणं असं आहे या भानगडीत पडण्यापेक्षा मराठ्यांच्या जर ओबीसी आरक्षणातल्या नोंदी सापडल्या तर मराठा ओबीसी आरक्षणात घाला ना, मराठा कुणबी एकच आहेत, सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षणात घाला, विषय संपला. हे म्हणणं आहे, ते कुठं नाकारलं आहे? नाकारण्याचं काय कारण आहे, फक्त ते टिकलं पाहिजे.
तर मंडळी, हे होते मनोज जरांगे पाटील आणि हे व्हिडिओ हा ही बातमी प्रसिद्ध केली आहे सकाळ न्यूज मीडियाने. साभार सकाळ न्यूज न्यूज मीडिया. दहा लाख गाड्या आणि तीन कोटी मराठा समाज हा आरक्षण मिळवण्यासाठी मुंबईला जाणार असं आज मनोज जरांगे पाटील यांनी जाहीर करून टाकलंय. मंडळी, तीन कोटी मराठा हा रस्त्यावर असणार आहे. विचार करा, प्रचंड अतिप्रचंड हा समुदाय असणार आहे आणि या सगळ्या गोष्टींचा किती ताण हा सरकारवर असेल ही चिंता करणंच म्हणजे ही गोष्टीची विचार करणंच प्रचंड मोठा आहे. मराठा समाज हा आरक्षणाच्या मुद्द्यावरती आता खडबडून जागा झालेला आहे आणि त्यामुळे निश्चितच मनोज जरांगे पाटील जे सांगतील ते करण्यासाठी हे सगळे समाज बांधव तयार आहेत आणि निश्चितच तशी प्रचिती आपल्याला येणाऱ्या वीस जानेवारी रोजी बघायला मिळू शकते.
निश्चितच असंख्य प्रचंड आणि अतिप्रचंड असं हे दृश्य असणार आहे आणि या दृश्याला कैद करण्यासाठी जगातला कुठलाच कॅमेरा हा पुरणार नाही आहे. कदाचित ड्रोन कॅमेरामध्ये हे सगळी दृश्य कैद केली जाऊ शकतील, इतका प्रचंड हा समाज असणार आहे. मनोज जरांगे पाटील यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे की साधारणतः तीन कोटी मराठा बांधव हा मुंबईला जाणार आहे. मी उपोषण करणार आहे, मला भेटायला मराठा समाज आझाद मैदानावर येणार आहे. वीस जानेवारी रोजी अंतरवाली सराटी या गावातून या यात्रेला प्रारंभ होणार आहे. या यात्रेचं आणखी नाव ठरलेलं नाही आहे, परंतु ही एक मोहीम असणार आहे. जशी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्मितीसाठीची मोहीम हाती घेतली होती त्याच पद्धतीची ही मोहीम असणार आहे. आणि या मोहिमेमध्ये ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराज हे तयारी करायचे तशाच पद्धतीची तयारी केली जाणार आहे. मनोज जरांगे पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा दाखला दिलेला आहे. त्यांनी प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडनं घेतल्याचं स्पष्ट केलेलं आहे. ते म्हणालेले आहेत की मराठा समाज हा शेतकरी आहे आणि आरक्षण लढ्यातला आंदोलन करताय एक लढवय्या सैनिक आहे. आम्ही आधी आमच्या शेतीची कामं पूर्ण करणार आणि मग आम्ही कूच करणार, अशा पद्धतीचं वक्तव्य आज मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटी या ठिकाणी केलेलं आहे. मंडळी, ज्या पद्धतीनं स्वराज्य निर्मितीसाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपली मोहीम हाती घेतली होती त्याच पद्धतीचा आणि तशाच शिकवणीचा पुनर् आपल्याला बघायला मिळतोय मनोज जरांगे पाटील यांच्याकडनं. ज्या पद्धतीनं या मोहिमेमध्ये सगळी रसद सोबत घेऊन छत्रपती शिवाजी महाराज आणि मराठा हा लढण्यासाठी निघालेला असतो, त्याच पद्धतीची रसद घेऊन मनोज जरांगे पाटील आरक्षण लढ्याच्या लढाईसाठी निघणार आहेत. जवळपास दहा लाख गाड्या असतील असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तीन कोटी मराठा समाज सोबत असेल असं देखील ते म्हणतात. मंडळी, विचार करा, या सगळ्या समुदायाला दैनंदिन आयुष्य जगण्यासाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी, ती रसद ही कमी पडू नये यासाठी या गाड्यांमधनं आपापल्या गोष्टी घेऊन आपापल्या स्वतःच्या उदरनिर्वाहासाठीच्या ज्या गोष्टी लागतात त्या गोष्टी घेऊन मराठा समाज घराच्या बाहेर पडणार आहे. पण या गोष्टीसाठी वेळ पाहिजे असतो, या गोष्टीसाठी वेळ लागतो, म्हणून आपण वीस जानेवारीला निघणार असं मनोज जरांगे पाटील यांनी यावेळेस स्पष्ट केलेलं आहे. पत्रकार बांधवांनी त्यांना आणखी देखील प्रश्न विचारला की चोवीस तारखेला क्युरेटिव्ह पिटिशनवरती निकाल येणार आहे, त्याचबरोबर ज्या पद्धतीनं आता राम मंदिराचा मुद्दा हा पुढे आलेला आहे आणि जगाला हेवा वाटेल असं राम मंदिर आपल्या भारतामध्ये बनत आहे, त्याचा शुभारंभ बावीस जानेवारीला आहे. आपण वीस जानेवारी रोजी निघत आहात, तर ते म्हटले नाही, मला या गोष्टीचा अभिमानच आहे, मी पण हिंदूच आहे. प्रभू श्रीरामांचं मंदिर जर का अयोध्येमध्ये साकारलेलं आहे आणि त्याचा उद्घाटन सोहळा आहे, कलशारोहण सोहळा आहे, तर निश्चितच एक हिंदू म्हणून मला देखील अभिमानाचं आहे, असं यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्याचबरोबर सव्वीस जानेवारी रोजी ही मोहीम मुंबईला धडकणार आहे. मंडळी विचार करा, सव्वीस जानेवारी हा एक अत्यंत महत्त्वाचा दिवस भारतामध्ये असतो आणि त्या सव्वीस जानेवारीला मनोज जरांगे पाटील मुंबईमध्ये तीन कोटी मराठा बांधवांच्या समवेत उभे ठाकणार आहेत. आरक्षण घेऊनच येणार या एका मुद्द्यासाठी आणि या ठाम असलेल्या मुद्द्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी वीस तारखेला अंतरवाली सराटी या गावातून ही मोहीम सुरू केलेली आहे. येणाऱ्या वीस जानेवारीला या मोहिमेला शुभारंभ होईल. सव्वीस जानेवारी रोजी ही यात्रा मुंबईला धडकेल. आझाद मैदानावरती उपोषण सुरू होईल आणि मराठा समाजाचं कित्येक वर्षांचं लढा, कित्येक वर्षांचा लढा हा पूर्णत्वाला जाईल आणि मराठा समाजाला आरक्षण मिळेल, असं मनोज जरांगे पाटील यांनी यावेळेस स्पष्ट केलेलं आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.